उत्सव ट्रस्टमध्ये माझे सहकारी ट्रस्ट चे अध्यक्ष राहुल सूर्यवंशी चालवणप्रमाणे साजरा होणारा मसोबा उत्सव बावीस जुलै ते सव्वीस जुलैच्या दरम्यान खुंडाईस मोठ्या दिमानदार सोहळ्यामध्ये संपन्न करतो या उत्सवामध्ये पाचही दिवस आपण वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतो म्हणजे सामाजिक असेल सांस्कृतिक असेल धार्मिक असेल विधायक असेल आणि पारंपरिक असेल अशा सर्व आपण हा उत्सव साजरा करतो उत्सवाच्या पहिल्या दिवशी धार्मिक विधी तर होणार आहेत पारंपरिकपणा होणार आहेत परंतु सांस्कृतिकपणा पण असणार आहे परंतु त्याला एक सोशल टच जशी आमची ओळख आहे त्या अनुषंगाने आम्ही पहिल्या दिवशी सदाशिवगेट येथील महाराष्ट्र विद्यालयाच्या गरज दोन विद्यार्थ्यांना सव्वा लाख रुपयांचं शैक्षणिक साहित्य प्रदान करणार आहोत तसेच दुसऱ्या दिवशी शहरातील खेळाडूंसाठी तसेच दारिद्र्य लोकांसाठी तसेच काही गरजमुख लोकांसाठी कार्यरत असणाऱ्या तीन संस्थांना एकावन्न हजार रुपयांचा मदत निधी आम्ही प्रदान करणार आहोत उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी लोक गटारी अमोत्सव साजरी करतात ती दीप दीपामावस्य आहे त्याचं महत्व लोकांना कळावं हा आखाड नसून आषाढ महिना आहे त्याचं महत्त्व पाळावं म्हणून आम्ही मंदिराचे गेली पाच वर्ष दीपोत्सवाचं आयोजन करतो अकराशे देवांचा दीपोत्सव आम्ही साजरा करणार आहोत उत्सवाच्या चौथ्या दिवशी शहरातील कृत्रिम चिंचवड शहरातील दिव्यांग प्रतिष्ठान संस्था जी आहे ती आमदारांसाठी कार्यरत आहे दिव्यांग लोकांसाठी कार्यरत आहे तसेच नरेगाव मधील काही संस्था आहे ती आणि तिसरी संस्था अशा तीन संस्था मिळून एकावन्न हजार रुपयांचा आम्ही मला दिली या तीन संस्थांना प्रदान करणार आहोत तसेच उत्सवाच्या पाचव्या दिवशी आम्ही ट्रस्टच्या जडणघडणीमध्ये मान्यवरांचा आम्हाला सल्ला दिला तर त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांबद्दल एक कृतज्ञता असावी म्हणून आम्ही दरवर्षी भूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित करतो त्याच्यामध्ये व्यापार उद्योग पत्रकारिता कला संगीत आणि धार्मिक अशी सहा क्षेत्र निगडीत असतात तसेच ज्या व्यक्तींनी काही उल्लेखनीय कार्य केलेलं असेल तर त्यांना आम्ही विशेष सन्मानित करत असतो तसंच या वर्षी व्यापार क्षेत्रासाठी आम्ही चितळे उद्योग समाजाचे सध्याजी चितळे यांना सन्मानित करतो तसेच क्षेत्रासाठी बांधकाम व्यवसाय पुणे पुणे शहरामध्ये नाव आहे सन्मानित ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ संपादक आनंदजी अग्रवाल क्षेत्रासाठी भारतरत्न भामसिंगजी जोशी यांचे चिरंजीव भीमसिंगजी जोशी यांना आम्ही संगीत क्षेत्रातला पुरस्कार आवश्यकता धार्मिक क्षेत्रासाठी आळंदी देवस्थ आमचे निरंजन विश्वस्त कोविजन आम्ही सन्मानित करतो तसेच कला क्षेत्रासाठी ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर आणि ज्यांचा आम्ही यावर्षी विशेष सन्मान करणार आहोत त्या आत्मापूर देवस्थ आमच्या कार्याध्यक्ष राजे खडके त्यांचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे तसेच तो उत्सोळा झाल्यानंतर आम्ही दरवर्षी महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करतो त्यांना लाखो रुपयांची पारितोषिक प्रदान करत असतो द्रौपदी वस्तूचं त्यांना वाटप करत असतो यावर्षी आपण पुरस्कार सोळा झाल्यानंतर महिलांसाठी लकी ड्रॉच माध्यम असेल खेळ पैठणीचा कार्यक्रम असेल किंवा बोलता नावाचा कार्यक्रम या माध्यमातून अडीच लाख रुपयांची पारदृषी या महिलांसाठी आम्ही प्रदान करणार आहोत या पाचही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील अनेक मंत्री असतील अनेक उद्योजक असतील पुणे शहरातील व्यापारी असतील अनेक कला क्षेत्रातील काही मान्यवर असतील हे सर्व मान्यवर या संपूर्ण सोहळ्याला उपस्थित राहणार आहे ते आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो हो की आपणही सर्वांनी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावं आणि आपला आणि आमच्या ट्रस्ट अनंतर विक्री करावं धन्यवाद